जवळजवळ चार दिवस दिप्याने मी फिशिंग करतोय, पण दिप्याने माका मासोच लागत नाही हा. त्याच्यामुळे बोललो आज समुद्रावर जाऊया जरा लांबच. मित्रांनो मासो लागलो हा, एक युनिक लूर लावलो होतो आताच. कोकर हा कोकर खाली जाऊ. या बंटन घरी टाकून ठेवून गेलेलो, पाऊस इलो म्हणून. तांबवसा लागलाय भावेशाक. भाई लय मोठा की काय. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे सहा वाजून थोडीशी मिनटं झालीत, तर सकाळी सकाळी स्वागत आहे. समुद्रावरती आलोय रॉड फिशिंग करायला. थोडंसं वातावरण आहे पावसाचं, मध्ये मध्ये पावसाचे थेंब पडत आहेत, तर आता आता असं उजाडतंय, त्याच्यामुळे लवकर आलोय आज. घरून साधारण पाच वाजता निघालो होतो, शार्प एकदम आहे ना, पाच वाजता निघालेलो. तर बघूया, जवळजवळ चार दिवस दिप्याने मी फिशिंग करतोय, पण दिप्याने माका मासोच लागत नाही हा. त्याच्यामुळे बोललो आज समुद्रावर जाऊया जरा लांबच, बघूया समुद्रावर तरी मासो बिसो लागता काय काय नाही काय. तर सेटअप तर लावलाय, आता डायरेक्ट गरवायला सुरुवात करूया. आता उजाडेल हळूहळू, पुढच्या पाच दहा मिनिटात एकदम क्लीन दिसेल. तो हो दिप्या आहे, त्याका टेन्शन येला. लूर कसलो लावू, रबर कसलो लावू, हे लाव एकवीस ग्रॅमचो लावू, जास्त लाव जाणार नाही, नाही तर पलट त्या साईडनं असणार लूर अजून. हां एक पिशवी पण आहे बघ, हां पांढरं लावून टाक, तो जास्त वेटचो आहे ना. चला तर फिशिंग करूया. दिप्या काढ आज तरी काहीतरी. चार दिवस आपण मेलेलो गरवून गरवून, काय लागला नाही आपल्या, इज्जतच गेली आपली. चार दिवस आहे आज आपण राखू इज्जत काही कळत नाही <laughs> होय ना. तर इकडे आलोय, भन्नाट स्पॉट आहे इकडे, बघूया आता मासो लागता काय समुद्रावर तरी. चला टाइमपास करूया नको, लगेच सेटअप लावलेलो आहे, गरवूक सुरुवात करते जाऊन डायरेक्ट तिथून. आताच होडीवालो एक गेलो तिकडनं, पण नजारा खूपच जबरदस्त आहे. ढग बघा कसले जबरदस्त वाटतात, पेंटिंगमध्ये ढग काढतात ना तसे ढग दिसत आहेत अक्षरशः. इकडून सूर्यवरती येईल थोड्याच वेळाने, क्लीन दिसेल. तर काळो काय तुमका काय दिसत नसत, थोड्या वेळाने दिसत चांगला एकदम टाकाटक. तर बघूया काय टार्गेट होता काय. सध्या तरी रबर शेड मारलाय. दादा पाणी येता, दादा पाणी येता इथपर्यंत, पाणी येते वरपर्यंत. टाईट टर्न झाली आता. तर बराच उजाडलाय आता, कास्टिंग सुरू केली आहे, बघूया आता आज तरी मासो लागता काय बघूया इकडे समुद्रात.
पाणी थोडंसं गडूळ आहे हलकसं. मित्रांनो मासो लागलो हा, एक युनिक लूर लावलो होतो आताच. कोकर हा कोकर, खाली दाखवा, तोडू नको रे, फक्त तोड सुटोक नको. हे आहे स्क्वीड लावलंय, आत्ताच लावलं होतं, चांगली साईज आहे. ए ऍक्शन बघायला मारलेला मी, चांगली साईज आहे, येऊ दे आधी थांब. हो काय पळता ताराट मेल्या, बेकार पळता. खतरनाक खतरनाक ऍक्शन बघायला टाकलेला किनाऱ्यावर, त्याला लागला. हे बघा जबरदस्त साईज आहे. तर इकडे बघताय हे म्हाकूल आहे आणि आताच लावलं फक्त, आणि दिप्याला म्हणतो हे लावू काय जालिम, आणि फक्त ऍक्शन बघत होतो खाली टाकून, आणि धरला याने येऊन लगेच. चांगली साईज आहे मस्त पैकी, बघा मस्त साईज आहे, जवळजवळ किलोची साईज आहे, किलो किलोची साईज आहे आरामात. मस्त टाक आपल्या पिशवीत टाक दिप्या, एक मासो पकडलेलो. वू एकात लावू खावा ह्या जालिमा लगेच धरता उचलून.
आणि चांगली साईज लागली मित्रांनो, मस्त साईज लागली, एक नंबर साईज लागली. तर तिकडे गरवला खूप वेळा आणि इकडे आलो जस्ट. इकडे मारली जिगप्लेट बऱ्याच वेळा, पण नाही काय बोललो चला जालिम लावूया वेगळा काहीतरी.
नाही तर
एकदम माकुल टाईप आहे बघा. हे संतोषदादांच्या शॉपमधून आणलेलं त्या दिवशी, इंडिया टॅकल हाऊस. आणि वीस ग्रॅमचा जिगेड आहे, कास्ट अँड कॅच, जबरदस्त हुक झाला. चला मित्रांनो, सकाळी जेवण एक मासो पकडलेलो, आता जरा त्या स्क्वीडवरतीच गरवूया. मगाचपासून जिगप्लेट मारली इथे बराच वेळ, पण कोणी धरला नव्हता. आणि कोकर येथे धरला पुढे खालती. त्या साईडला गेलो ना तिकडे पाणी गढूळ होतं बरंच, इकडे साधारण क्लिअर आहे. दिप्या बघूया आता काय काढता. दिप्या अजून एक काढ साधारण.
जेलीफिश काढू काय? जेली
आयत्याक पण मारीत. हम्म जेलीफिश आहेत मध्ये मध्ये. चांगली साईज होती मेल्या. मित्रांनो कॅमेरा चालू केला आणि सुटला मासा. श्या बकटेल बनवला होता ऑक्टोपसचा, त्याला लागलेला चांगला हुक झाला होता, सुटला शेट. हा फालतू गिरे, चांगली साईज होती रे. ड्रॅग घेऊन टाटा टाटा पळत होता, बघितलंस ना?
दोन पीस झालं सगळं.
हा मस्त स्ट्राईक झालेली. तर थोडं थोडं स्पॉट चेंज करत फिरतोय दिप्या आणि मी. चांगली स्ट्राईक झालेली मित्रांनो, चांगली स्ट्राईक झालेली. शा चला मित्रांनो, नऊ सव्वा नऊ झालेत, बराच वेळ गरवला. तर एक कोकर लागला मस्तपैकी आणि तिकडे एक लागून सुटला. अर्ध्यापर्यंत आला, कॅमेरा चालू केला तेवढा तो सुटला तो. तर एवढी खास काय स्ट्राईक नव्हती. जवळजवळ चार दिप्या आणि मी तीन चार दिवस फिशिंग करतोय, पण काही एक मासो लागूक नव्हतो. तर आज चुकून खायतो एक कोकर लागलो बाबा. दिप्या काय लागलाच नाही सध्या. दिप्या काय लक घेऊन आलो नाही मुंबईवरनं, काय कळत नाही. आज एक तरी मासो पकडलेलो आणि चांगली साईज आहे, मस्त साईज भेटली. ती पण साईज मस्त होती, ऑलमोस्ट याच्या एवढी होतीच होती, याच्यापेक्षा मोठी पण निघाली असती, पण चांगली होती एकदम तराट ती पण. चला तर एक मासो तरी पकडलेलो. समुद्र तसं शांत आहे, मध्ये मध्ये पिसाळल्यासारखं करता. आणि पाऊस बारीक बारीक होता मग आलो ना आपण, त्या बारीक बारीक पाऊस येतो की काय असं वाटत होतं, पण पाऊस गायब झाला त्याच्यानंतर. इकडे ट्रॉलर वगैरे दिसत आहेत बघा.
जाळं मारलंय ट्रॉलरवाल्याने, हे बघा ओढतायत, काम चालू आहे त्यांचं काहीतरी. एक इकडे छोटी बोट आहे. तर चला आता कल्टी मारूया, नंतर भेटू, नंतर बाद में. तर मित्रांनो सकाळी आपण फिशिंगला गेलेलो, कोकर पकडला एक. तर आत्ता आलोय खाडीत गरवायला बेटने. तर गंप्या म्हणतात शेंगटी टार्गेट करूया आज, शेंगटी खाडीत आली काय बघूया. तर भावेश आहे, मी आहे आणि बांगडे आहेत दहा पंधरा दिवसापूर्वीचे. <laughs> दहा पंधरा दिवस नाही झालेच ती, जवळजवळ दहा एक दिवस तरी झालेच ती मला वाटतं बांगड्याला. तर गंप्या तिकडे सेटअप लावताय आणि भावेश आणि मी आज हँडलाईनने गरवणार, पण आधी गंप्या म्हणत जेव्हा स्ट्राईक हा आहे तेव्हाच. काय भावेश? भावेश कुर्ली शोधता जरा, वडी गेली माका वाटतं वडी आणि भुजली असती कुर्ली, आणि भावेश उगाच तरी गेलो हा. हो इकडे भावेश आहे, भावेश काय भेटला तर नाहीच, कुर्ली बिरली बघू गेलो होतो तो. गंप्यान मारला ना, कास्टिंग केला ना, बघूया आता बोचता काय शेंगटी. हँडलाईनने करवणारो माणूस हो आज मी. सेटअप लावलो दोन घरी येचो बघा, एक दो एक दगड आहे इथं धोंडो आणि हुक छोटे आहेत बघा, आठ नंबर आहेत, सर्कल चिनू हुक आहेत आठ नंबरचे, छोटे लावलेत. चला बांगडो लावतोय आणि टाकतोय. बांगडो राहता काय रे गंप्या दहा दिवसापूर्वीचो, आणि बांगडो आता भेटणार पण नाहीत आजो काही, बोट ट्रॉलर काढलेले आहेत बाहेर जरा वातावरणामुळे.
तांबडोच नाही राहता मुळा.
या बंटन घरी टाकून ठेवून गेलेलो पाऊस इलो म्हणून. तांबवसा लागलाय भावेशाक. भाई लय मोठा की काय, मोठा की काय, चांगला आहे आईला.
हा मोठा नाही रे,
आणि
बिग साईज हा जर हँडल नाही होणार हा फेवी
आरामात काढ भावेश, आरामात काढ, अर्धो तास लाव.
फेवी काढू, फेवी काढू.
दगड अडकलो वाटतं, टाकून ठेवून गेलेलो, तांबवसा हुक झालाय, दगड अडकलो.
तो काय दिसता दगड
मग हातान तांबोसा पकड,
काठी जरा
काठी खया
ह्याची लाईन धर जरा. बघ तो बघ तो बघ तांबोसा सुटत नेवता का बाबा.
हा असो कर, तांबोसा सुटत. तांबोशावर फोकस मार रे, पेवता कसा दाखव. हा बघा तांबोसा
हळू वडा लाईन बांध.
घरी त्यांना गेला ना पूर्ण घशा आता घरी त्याच्या कळला काय.
काठी आणतो, काय नको करू, काठी भेटली हा.
हा बघा तांबोसा आहे, हा बघा जवळ ना दाखवते एकदम.
काय नको करू, ही बघ.
दगड अडकलो घरी येतो पण. हा
अरे बाबा. हम्म चल हळू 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 हळू.
तांबवसा आ कसला पळाला बघितलंस काय, पळता बघ कसा.
आपली साईज बघ. हळू ने बाहेर, हळू लँड कर, हळू लँड कर.
हा आला बाबा एकदा आता. वो हा बघ भावेशन पहिलो मासो काढला ना बाबा, चला पूर्णच घरी गिळला ना तोंडात धर.
यस काय बोंडा गेली, साव लकी निघाली,
<laughs>
काहीतरी अडकली.
पाऊस बरं झालो होतो. गंप्या म्हणता मासो लागलो माका, आता बघूया काय गंप्या काढता तो मासो. गंप्या तांबो की शेंगटिया. स्ट्राईक मित्रांनो नाही हा, लय कमी लय कमी, म्हणजे माका तर स्ट्राईकच भेटली नाही. आता गंप्या बघूया कसली स्ट्राईक आहे ती, शेंगटीचा वाटता.
आडती पाता म्हणजे शेंगटीचा गंप्या. होय शेंगटी शेंगटी आहे, चांगली साईज. आपण आम्ही बोलले मोठी आहे की काय बाबा, शेंगटी लागली यावर्षीची पहिलीच. काढला ना गंप्यान बाबा शेंगटी. चला गंप्या आलेलो शेंगटेक जाऊया म्हणता, शेंगटेक जाऊया. चल एक शेंगटी काढला ना गंप्यान. प्लायर नाही आपल्या इकडं, पकड विसरून आलोय, काटेमोड हाताने जातात त्याचे आणि काढून ठेव. चला दोन मासे तर झालेत, एक शेंगटी एक तांबवसा चार किलोचा भावेशान पकडलेला. भावेश काढला ना रे शेंगटी, काढला ना. इथं कांड करतच ना म्हणून हातात शेंगटीचं काटं बसतात. धरायची शेंगटी हातात कधी पण आधी हाय तेशी. हां आणि नंतर काय तर बघायचा. शेंगटीचे काटे मित्रांनो खूप डेंजर असतात, त्याच्यामुळे शेंगटीला सावकाश हँडल करायचं.
ठीक तसा
ह्यो काय करता माहिती आहे काय, टाकून जाता घरी पावशी लोक आणि एका लागता तांबवसा. ता बघा तिथं काढ भावेश काढ, तेवढाच की जरा मोठा या.
एवढाच
हा तिसरो मासो लागलो मित्रांनो, तिसरो मासो लागलो.
खेळवलंय म्हणून इलो बाहेर. ह्यो जरा मोठो हा, तो मोठो पिसा दोन किलो
चांगलो हो, जरा मोठा सांगितले काय दाखव. मोठो पिसा आहे हो बघा कसलो पिसा, घरी खेळला नाही ना आपण पूर्णच.
लकी घरी हा.
साव खैना लकी भेटले का पडलेली काही कळत नाही या.
लाल
चला तीन मासे पडले, दाखव वर कर जरा. हे बघा मित्रांनो तीन मासे ऍक्च्युली सापडलेत. तर व्हिडिओ एंड केला मी अगोदरच आणि घरी जायच्या तयारीत होतो. घरी उचलायला भावेश म्हणता काहीतरी लागला आहे तांबवसा. तर मित्रांनो नऊ वाजलेत आणि आता ना कल्टी मारूचो प्लॅन आहे भावेशाचा, माझं मासं नाही तर स्ट्राईक नाही अजिबात. तर आम्ही ना ॲक्च्युली बघायला आलेलो, गंप्या दोन चार दिवसापासून म्हणत होता शेंगटी पकडायला जाऊया, शेंगटी पकडायला जाऊया. परवा आम्ही आलो होतो शेंगटी पकडायला, पण परवा काय झालं अर्ध्यावरती आलो आणि पाऊस जो जो की नाही पाऊस आला तो गेलाच नाही, मग भिजत घरी गेलो रिटर्न तिथूनच. तर आज पण नव्हता पाऊस म्हणून आलो होतो, तर सारखा सारखा पाऊस पण येतोय आणि एक तर मासा नाही अजिबात, स्ट्राईक ओढत नाही. एक शेंगटी लागली गंप्याला, एक भावेशने तांबोसा काढला, तर आपण साडेसतरा किलोचा. त्याच्यामुळे मी घाबरलो, बोलले मोठा लागत माका चुकून काहीतरी, त्याच्यामुळे घरीच गेलेला बरा अगोदर गोंत्यात ना नेण्यापेक्षा ना भावे <laughs> मासो.
होय.
तर आता तरी सध्या कल्टी मारूया पटकन, घरी जातो आता. इकडे आडोशाला थांबलोय पाऊस आला म्हणून. तर हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.